जय शिवराय मित्रांनो, आजच्या फेसबुक लाईव्हमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. पहिली गोष्ट, आज संध्याकाळी कुठे पाऊस होणार आहे पहिले ते दोन मिनिटात समजून घ्या. त्यानंतर परिस्थिती उद्याची म्हणजे चौदा तारखेची कशी असेल हे आपण व्हिडिओमध्येही सांगितले, ते देखील पुन्हा एकदा समजून घ्या. आणि आजची तेरा तारखेची मध्यरात्र ही कशी जाईल हे देखील समजून घ्या. आणि मान्सून संदर्भात आपण थोडक्यामध्ये बोलणार आहोत. पहिली गोष्ट, फॉलो करताना हेच आपलं ओरिजिनल चॅनल आहे तोडकर हवामान अंदाज नावाने, ठीक आहे. पुन्हा दुसरे कोणते जे असेल ते फेक अकाउंट आहे, पण ते पण बिचारे चांगलं काम करतायत, व्हिडिओ व्यवस्थित वेळेवर टाकतायत, ठीक आहे. तर आज संध्याकाळी परत अहिल्यानगरला जे काही झालं दुपारा, मित्रांनो मी फ्लाईट मोडवरती टाकतो मोबाईल, मधात फोन आल्यामुळं आपला लाईव्ह बंद पडतोय, पण आता सुरुवात करूयात, ठीक आहे. आता सध्या तर सांगायची गरजच नाही, अहिल्यानगरला चालू आहे बऱ्याच ठिकाणी वीस टक्के दहा टक्के पंधरा टक्के टक्केवरती चालू आहे. छत्रपती संभाजीनगरकडे वातावरण सरकलं आहे. भोकरदनमध्ये सुद्धा एखादा फटकारा बिटकारा येईलच. जाफराबादमध्ये एखादा फटकारा बारीक सारीक शितोडे पडतील. अंबडमध्येही काही ठिकाणी चालू झालेत. त्यानंतर माजलगाव एरियाच्या उत्तरेकडील भागांमध्ये पाथरी वगैरे साईडला देखील काही क्षणामध्येच परतूर वगैरे घनसावंगीतही उत्तर साईडला काही एक दोन ठिकाणी शितोडे आहेत. या ढगातनं एखाद्या ठिकाणी असा अपवाद उडू शकतो की पेंडवलता किंवा रस्ता ओला होईल, अशी पद्धतीची असणार आहे. याची पूर्वकल्पना तुम्हाला आठवड्यापूर्वी मागे एक पंधरा दिवसापूर्वी सुद्धा हा मेसेज दिला होता. पुढेही काय होणार आहे ते तर पाहूयाच. पण अजून दक्षिण महाराष्ट्र ज्यामध्ये हे बघा बारामती साईडला देखील अनेक काही भागांमध्ये जोरदार सटकारा, हलके मलके थेंब वगैरे वगैरे राहणारच आहे. आणि कन्नड सिल्लोडमध्ये मोजक्या ठिकाणी हा विषय झाला. रात्री बेरात्री परभणी, जिंतूर तुरळक ठिकाणी मी तुम्हाला पहिलेही सांगितलं सर्वदूर नाही पडणार, पण बारीक सारीक शितोडे हा मात्र दहा टक्के बारा टक्के प्रत्येक जिल्ह्यांमध्ये रात्रीपर्यंत आहे. फक्त पूर्व विदर्भ आणि पूर्व मराठवाड्यामध्ये शक्यता कमी आहे. आता बुलढाण्याचं बघा, देऊळगाव राजामध्येही थेंब तुटणार, लोणारचंही त्या दिवशी नाव घेतलंय, आजही घेतोय, त्या दिवशी तेही थेंब तुटणार. भले आता त्यांना चांदण्या दिसत असतील, चांदण्या गायब होणार आहेत, ठीक आहे. तर अशा पद्धतीची ही गोष्ट आहे. आणि वातावरण पूर्णपणे इकडे चाललंय कुठे, हिंगोलीकडे. हिंगोलीला पाऊस सगळीकडे नाही, कुठं मोठं एखादा शितोडा अशा पद्धतीचा आहे. आणि जो वारंवार तोडकरला टार्गेट करत होता की एकही थेंब पडणार नाही, त्याला अवकाळी व्हिडिओ टाकायसाठी मी स्टेटसला ठेवले, तो बघतोय, तोंड पण दाखवणार नाही तो आज. तर अशा ती गोष्ट आहे. तुमच्या कमेंटकडे वळूयात. पुढच्या चार पाच दिवसानंतर म्हणजे अठरा एकोणीस तारखेला पुन्हा खानदेश साईड ढगाळलेले असणार आहे. उद्याचे दिवस संपूर्ण जिल्ह्यामध्ये थोडं थोडं ढगाळलेलं वातावरण असणार आहे. एखाद्या ठिकाणी स्थानिक वातावरणाचा पडला तर पडला, आजच्यापेक्षा उद्या वातावरण कमी असणार आहे, पण ढग सगळीकडे दिसतील थोडे थोडे. तर अठरा एकोणीसच्या अगोदर म्हणजे पंधरा तारखेपासून थंडी परत नाशिक क्षेत्र, धुळे वगैरे भागांमध्ये, खानदेशमध्ये वाढणार आहे. आणि ती थंडी परत काही दिवसानंतर म्हणजे अठरा एकोणीस नंतर पुन्हा कमी होणार आहे. म्हणजे चार दिवसाला आणि पाच दिवसाला अशा पद्धतीने ढगाळलेलं वातावरण चालूच राहणार आहे. त्यामुळे मा जो काही जानेवारी आहे भलेही चार पाच ठिकाणची नुकसान करेल, पण प्रत्येक ठिकाणी धाक देणारं ढगाळलेलं असणारं धुईधुक्याचं वातावरण देखील असणार आहे. ठीक आहे. पारनेरला देखील तुरळक ठिकाणी होणार आहे अहिल्यानगरच्या सुद्धा. परभणीला चार दोन शून्य बघा बारा टक्केवारी सांगितली, पंधरापर्यंत जाऊ शकते, पण तशा हिशोबामध्ये आहे. पण पाऊस बारा आणि तेरा तारखेला दाखवणार म्हटलं होतं, ते दिसला देखील आहे. जे कोणी नाव उठवते त्यांना चांगली चपराक मिळेल देखील आहे. निलंग्याचं कसं आहे मित्रा, तुमच्या भागामध्ये तुरळक ठिकाणी मला वाटतं कालच्याच डेटला झाला एक दोन ठिकाणी, पण तुमच्याकडे धाक नाही आहे आज संध्याकाळी, काळजी करू नका, निश्चिंत राहा. नांदेड सुद्धा, नांदेडची उत्तरेकडील बाजूला तुरळक ठिकाणी होऊ शकतो पाऊस, म्हणजे नुकसान करणारा नाही तुमच्या परिसरामध्ये. सिल्लोडला दादा आजचीच तारीख आहे, पण तुरळक ठिकाणी दक्षिण साईडला, संभाजीनगर साईडला. ठीक आहे. वसमतला किरकोळ धार उतरली तर उतरली, जास्त मोठा धोका नाहीये. पण तुम्हाला वाटत असलं कोणाचा कांदा, ते मी प्रत्येक जिल्ह्यात सांगितलं, पाऊस पडू ना पडू झाकून ठेवा, अवकाळीचं गाव फिक्स नसतं. थंडी परत आहे परवा दिवशीपासून पंधरा सोळा तारखेला परत थंडी आहे. ठीक आहे. आणि एक विनंती आहे, लाईव्हला ॲप्लिकेशनलाच या, इथे लाईव्ह मी वारंवार नाही घेऊ शकत, सगळ्यांना विनंती, इथे व्हिडिओ मात्र तुम्हाला सविस्तर देण्याचा प्रयत्न करेल. पिंपळगाव श्रीगोंदा चालू आहे नक्कीच. पैठण आहे लंबाटे सर, थोडाफार पडेल हलका मलका, पण चालू आहे तुमच्या परिसरात काही ठिकाणी. जय शिवराय. दिग्रजमध्ये जवळपास रात्री एक दोन वाजेच्या सुमारास किंवा पहाटे हलक्या एखाद दोन थेंबाची शक्यता आहे. म्हणजे तुम्ही समजू शकता रोडवाला होईल किंवा तशी पण काही काही एखाद दोन गावांना शक्यता आहे, सगळीकडे नाही आहे. चला आणखीन कमेंट. परभणीला बघा, आता परभणीचे चार वेळेस नाव घेतलंय, मी एकदा सगळ्यांना शॉर्टकटमध्ये सांगतो आणि व्हिडिओ संपवतो. हे बघा लक्षपूर्वक ऐका की आजची रात्र अहिल्यानगरला बऱ्याच ठिकाणी हलक्या मलक्या शेत पावसाची शक्यता आहे, काही ठिकाणी वादळी वारा झाला आहे. त्यानंतर बीड जिल्ह्यातही रात्री बेरात्री उत्तर साईड पश्चिम साईड भागांमध्ये काही ठिकाणी आहे, पण हलक्या सरी दोन टप्प्यामध्ये वातावरण होतं. एक लेअर पुढे निघून गेली, पुन्हा मागची लेअर येणार होती ती पण आलेली आहे. त्यानंतर गेवराई पट्टा, अंबड पट्टा, शहागड पट्टा काही ठिकाणी चालू आहे, काही ठिकाणी अजून येणार आहे, पण सर्वदृश्य व्याप्ती नाही आहे, घाबरायचं सगळ्यांनी नाही आहे. त्यानंतर देऊळगाव राज्यामध्ये सुद्धा दक्षिण भाग लोणार परिसरात काही ठिकाणी असणार आहे. आणि नंतर जर पाहायला गेलं तर मग इकडे रिसोड वगैरे मेहकर ज्यांना ज्यांची नावं घेतली तिथे तुरळक ठिकाणी होणारच आहे. तर अशातली गोष्ट आहे. एक शॉर्टकट रील पण मी देतो, तोपर्यंत जय शिवराय, धन्यवाद. गेवराईला पण सांगितलंय, नांदेडला धोका नाहीये मुंडे सर. जुन्नर नारायणगाव इथे जे व्हायचं ते होऊन गेलंय, आभाळ वगैरे येऊन. आता रात्री संध्याकाळी काहीतरी नाही तुम्हाला, फक्त बारीक सारीकची लेअर आहे. वैजापूरला एवढं काही खास नाही, गंगापूर साईडला पडलाय, तुम्हाला त्या दिवशी सांगितलं गंगापूर साईड आहे आणि आता ते तिथून पडून पण गेला की दोन ठिकाणचे व्हिडिओ मला आलेले आहेत.
संभाजीनगर चालू आहे थेंब थेंब, काही ठिकाणी रस्ता ओला करणं अशा वगैरे गोष्टी आहेत. भोकरदन पावसाचा अंदाज दक्षिण साईडला तुरळक ठिकाणी पडून राजूर वगैरे साईड किंवा आणखीन अलीकडे जालन्याकडची साईड, म्हणजे भोकरदनपासून वीस दहा पंधरा वीस अशा रेंजमध्ये तिथं पडू शकतं. कुठे मोठे तुम्हाला मी सविस्तर सांगतोय की हा कुठे मोठे पडणार आहे. पण अहिल्यानगर, नाशिक क्षेत्र आणि मला थोडीशी भीती वाटत होती छत्रपती संभाजीनगरचं, इथं काही काही अपवाद असे घडतील. व्हिडिओ पण आलेत माझ्याकडे की खूप वारं काहूर काही ठिकाणी वाहुनी पाऊस झालाय, असा जबरदस्त पाऊस झालाय. नक्कीच गेवराईला पण पडला बोरकर सर. वाशिमला येईल बारा एक वाजता, पण बघा सगळीकडे नाही, त्यामुळे काही लक्षात पण यायचं नाही कुठं पडलं काय पडलं. एखादा गावकऱ्याचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत येऊन जाईल. वाशिमला पण आहे. चला आणखीन आणि फॉलो करायला हेच आपलं अकाउंट आहे, हेच करून ठेवा. धाराशिवला भीती नाही मित्रा सध्या काही. तर उद्याचं लक्षात घ्या लगेच सगळ्यांनी आता आल्यासारखी. उद्या काय होणार आहे, खानदेशमध्ये ढगाळलेलं वातावरण स्थानिक वातावरणासारखं लेयर्स बनवून येणार आहे ते. परत प्रत्येक जिल्ह्यामध्ये असं थोडंसं विखुरल्या स्वरूपाचं नागपूर साईडला किरकोळ हलक्या सरी पडणं, आजच्यापेक्षा उद्या वातावरण खराब जे असेल ते नागपूर यवतमाळ तुरळक ठिकाणी ढगाळलेलं, पण संपूर्ण महाराष्ट्र असं अंधक वातावरण झाल्यासारखं असेल, धुळीचं ढगाळलेला दिवस मावता. आणि उद्या धाक जो आहे तो सगळ्यांनी लक्षात घ्या. उद्याचा धाक बीड जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणी आहे. त्यानंतर परभणी माजलगाव पट्ट्यामध्ये कुठं मोठे असा धाक आहे. उद्याचे दिवस थोडं झाकून वगैरे ठेवणं अशा गोष्टी करायलाच लागतील. मी एक शॉर्टकट रील पण देतो. निफाडला सध्या काही त्रास नाही झाला, आता निफाडचं आभाळ पूर्णपणे निघून गेलंय. इकडे खाली अहिल्यानगरला त्यांनी परेशान केलंय. जालना शिवले आज भागात आहे. प्रदीप झाकण्यासाठी तुरळक ठिकाणी का होईना हलका पडतील, परतूरच्या कुठेतरी मोजक्या भागामध्ये पडतील असे थोडे आहे परतूर पण. साखरीचं परेशानी संपली आजची. उद्या थोडंसं किरकोळ ढगाळ वातावरण आणि खाली निघून जाईल. हो, दुसरं बीडला पण किरकोळ हलक्या सरी पडतील रातचं बेरातचं, तुम्ही झोपलेला असाल त्यावेळेस दहा अकरा वाजेपर्यंत येऊन जाईल तो. शाळगड.